आशा वर्कर यांनी कॉम्रेड ॲडव्होकेट सुधीर टोकेकर यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी यांच्या विरोधात काढला मोर्चा. सरकारने आशा वर्कर यांना सात हजार आणि गटप्रवर्तकांना सहा हजार दोनशे रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतला, परंतु आशा गटप्रवर्तकांना ही मागणी मान्य नसल्याने बैठक होऊन पुन्हा दहा हजार रुपये वाढवण्याचे सांगण्यात आले. डिसेंबर महिन्यात देखील मोठा मोर्चा संघटनेच्या वतीने काढण्यात आला. त्यानंतर देखील यावर निर्णय घेऊ असं सरकारनं सांगितलं, परंतु अद्याप देखील कोणताही निर्णय न घेतल्याने बारा जानेवारीपासून आशा आणि गटप्रवर्तकांचा बेमुदत संप सुरू होत असून त्या संपाची नोटीस देण्यासाठी लवकरात लवकर जी आर काढावा यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका यांच्या आरोग्य अधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले.
सात हजार रुपये ताबडतोब, दोन हजार दिवाळीचा बोनस. कोण म्हणतं देणार नाही आणि कोण म्हणतं देणार नाही. जी आर प्रमाणे सात हजार रुपये वाढ.
त्या अनुषंगाने आज अहमदनगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अनिल बोरगे यांना देखील निवेदन देण्यात आले.
आज अहमदनगर येथील महानगरपालिकेमधील जवळजवळ नव्वद आशा वर्कर या ठिकाणी जमा झालेले आहोत. ते याच्यासाठी जमा झालेले आहोत की महाराष्ट्रामधील या शासनाने आणि आरोग्य खात्याने या आशांना सात हजार रुपये वाढ दिलेली होती. त्यांनी तसं ठरवलं होतं. त्यानंतर सहा हजार दोनशे रुपये गटप्रवर्तकांना दिले होते, परंतु पुन्हा बैठक झाल्यावर दहा हजार रुपये वाढ देऊ म्हणून सांगितलं आणि त्यानंतर जवळजवळ बावीस दिवस संप झाला. पुन्हा त्यांनी जी आरमध्ये काढला नाही हा जी आर याच्याप्रमाणे बैठकीप्रमाणे, म्हणून अठरा डिसेंबरला नागपूरला खूप मोठा भव्य मोर्चा झाला. त्यावेळेसुद्धा मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लवकरच याच्यावर निर्णय घेऊ, परंतु हा निर्णय न घेतल्यामुळे दिनांक बारा म्हणजे परवापासून बारा जानेवारीपासून महाराष्ट्रभर आशा व गट प्रवर्तकांचा संप बेमुदत संप सुरू होत आहे आणि हा संपाची नोटीस देण्यासाठी आम्ही आणि हा जो जी आर आहे हा जी आर ताबडतोब काढावा बारा तारखेच्या आत म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात पी एस सीमध्ये महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल आणि अहमदनगरमधील या नगरपालिकेमध्ये आम्ही हा जो जी आर आहे तो निघण्यासाठी या ठिकाणी आरोग्य अधिकारी बो डॉक्टर बोरगे साहेब आहेत यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.